हे दिव्य तेज माझ्या नेत्राला सहन होत नाही. एका पांडू नावाच्या कोळ्यानं मला या पहिल्या तीरावर आणलं. मला तो भगवंताप्रमाणे वाटला म्हणून त्याचे पाय धरतोय, तर साक्षात देवा तू उभा आहे.
माई, एका डोळ्यासमोर नव चैतन्य उभं झाला. अद्वितीय प्रभा तुझ्या चारी दिशाला पसरली गेली. क्षणभर या तेजानं तुझे नेत्र सुद्धा दिपून गेले आणि म्हणून क्षणभर या क्षणी प्रश्न निर्माण झाला, हा भास की आभास, हे सत्य की असत्य?
होय देवा, हो.
माई, आभास नव्हे होय, असत्य नव्हे, हे सत्य होय, होय मूर्तिमंत सत्य होय.
हे पांडुरंगा, हे विठ्ठला, हे तुझं खरं स्वरूप आहे देवा.
कल्याणमस्तु, कल्याणमस्तु, कल्याणमस्तु.
केवढं विलंब केलास मला दर्शन देण्यासाठी.
माई, जीव जीवाशी, मन मनाशी, हृदय हृदयाशी एकरूप होतय ना, त्याच वेळी ब्रह्मांड ध्वनी होतोय आणि तोच ब्रह्मांड ध्वनी आज या पंढरपुरात अग निनादला गेला. होय, तो ध्वनी एक सारखा या पंढरपुरात घुमू लागलाय आणि म्हणूनच स्वस्थानाचा त्याग करून या तुझ्या देवाला, या पंढरीच्या पांडुरंगाला माई तुझ्यापर्यंत यावं लागलं. विश्वास नाही ना बस?
ऐकून होतील मला माहित, तो भक्तांचा कणवाळू आहे, दीनांचा कैवारी आहे. देवा खरोखरच कैवारी आहे ते पटलं मला.
हे माई, अगं निरीक्षण कर, अगं या पंढरपुरात जरा डोकावून पहा. आज आहे ते एकादशी आणि म्हणून या एकादशीच्या दिवशी या देवाचं दर्शन घडावं, या देवाच्या चरणावर माथा टेकविता यावा म्हणून वारकऱ्यांची एक सारखी रांग माझ्या दर्शनासाठी लागली. पण साऱ्या वारकऱ्यांना मागे ठेविला, अगं साऱ्या भक्तांना मागे ठेविला आणि ज्या माझ्या माईचा तो उत्कट भाव, होय माझ्या माईचं ते शुद्ध प्रेम माझ्या अंतस्करणापर्यंत पोचलं आणि म्हणूनच माझ्या माईला भेटण्यासाठी, माई तुला दर्शन देण्यासाठी नव्हे ग, अगं तुझ्या दर्शनासाठी प्रत्यक्ष हा पंढरीचा पांडुरंग तुझ्यापर्यंत तुझ्या दर्शन.
देवा, माझ्या दर्शनासाठी. अरे रंगाच्या रंगा आज तुझ्या दर्शनाला लागले भगवंता. लाखो भावी भक्तजन या पंढरपुरामध्ये जमा, त्यांना दर्शन न देता माझ्यासाठी देवा भगवंता तू इथपर्यंत आला.
माई,
नाहीतर मंदिरामध्ये मी कशी जाणार होते या गर्दीतून?
अगं लाखात एखादा असा भक्त असतो आणि तो भक्त स्वतःच्या भक्ती भावनेनं देवाला आत्मसात करून घेण्याचा प्रयत्न करतो ग. आणि म्हणून ज्या क्षणी खऱ्या अर्थानं त्या भक्ताची भक्ती देव चरणाशी रुजू होते ना, तो भाव देवाच्या अंतस्करणापर्यंत पोच होतोय. त्याच वेळी त्या भक्तासाठी देव काही सुद्धा करू शकतोय हे तुला पटवून देण्यासाठी.
देवा, म्हणजे माझी भक्ती तुझ्या चरणापर्यंत रुजू झाली तर
अगं तुला काय वाटलं, तुझी भक्ती माझ्यापर्यंत पोच झाली नाही? अगं या क्षणी तुझ्या भक्तीची प्रचिती तुला नाही आली, पण या देवानं तो अनुभव घेतला. आणि उठ माई, माई उठ, बैस बैस म्हणतोय तर.
देवा तू बसशील, माझी जागा तुझ्या पायाजवळ आहे.
माई, अगं असं का बोलतेस? अगं या देवानं तुला शब्द दिलाय, देव तुझ्यासाठी आलाय. म्हणून तरी भक्ताची जागा देवाच्या चरणापर्यंत असली ना, तर आज या माझ्या भक्तासाठी या देवाची जागा आज भक्त चरणापर्यंत. आणि म्हणूनच माई, खरंच आता कसं वाटतंय तुला?
देवा, जन्माचं सार्थक झालं माझ्या भगवंता, जन्माचं सार्थक झालं.
अगं ये माई, अगं कल्पना नसताना सुद्धा अनपेक्षितपणे एखादी गोष्ट घडते ना, तेव्हा ते आपल्या पूर्वजन्माचं फळ असतं किंवा कुणाच्या तरी आशीर्वादाचं बळ असतं. आणि म्हणून तो तुझ्या पूर्वजन्माचा काळ नव्हे तर तुझ्या पाठी राख्यांचं बळ अगं आज या क्षणी या तुझ्या पुण्याच्या कामी आले, म्हणूनच मला तुझ्यापर्यंत आणि म्हणून तुझ्याकडे पाहता क्षणी आज खऱ्या अर्थानं आठवण झाली. माई या शब्दाचा अर्थ अगं आज या साऱ्या जगाला कळेल, कारण मातृत्वानं ओत प्रोत भरलेला ईश्वर भक्तीचा सागर म्हणजेच माई होय. माई, अगं या जगाच्या ठाई परमेश्वराला प्रत्येकाच्या दारी जाता येणं शक्य नव्हे, म्हणून या देवानं प्रत्येकाच्या घरी आई निर्माण केली. आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. आत्मा आणि ईश्वर यांचं मिलन घडविणारी ती प्रत्यक्षानं मूर्तिमंत प्रेमाचा साक्षात्कार घडविणारी आई, आज तू माझी माई. तुझ्याकडे पाहिलं आणि आईची आठवण झाली. आईची माया, आईची ममता आज खऱ्या अर्थानं.